माझं नाव आहे आन्वा येथे महाशिवरात्रीचा कार्यक्रम होता. त्या दिवशी त्या दिवशी महिला कीर्तनात व भजनामध्ये दंग असल्या अ, होत्या. अ, तेव्हा हा नराधम दारूच्या नशेत न नंग अवस्थेत आला व अ, महिलांना शिवीगाळ करू लागला. महादेवाच्या पिंडीवर पडला, तसेच नंदीवर बसून अ, अस अस अस्वेल अश्लील चाळे करू लागला अ, व महिलांना शिवीगाळ करून त्याने अपमानित केले. एवढंच काय, पण आज मै- महिला जागतिक दिन आहे. एकीकडे महिलांना आपण पुरस्कार देऊन सन्मानित करतो व दुसरीकडे अ, ह्या नराधमामुळे अशी शिवीगाळ करून अपमानित केलं जातं. या- याच्याबद्दल मला अ, प्रशासनाला सांगायचं आहे की त्याच्यावर कड कडक कारवाई करण्यात यावी व आम्हाला महिलांना अ, न्याय द्यावा.
कोणावर कारवाई करण्यात यावी? काय नाव?
कैलास बोराडे.
आ- आई, काय सांगाल? पारध पोलीस स्टेशनला आला तुम्ही, काय मागणी आहे तुमची? काय सांगाल? काय नाव?
आम्ही मोना संगीता विरंगनाथ जोड.
हं. काय प्रकरण आहे?
आम्ही ना शिवरात्रीच्या रोजी भजनाला गेलतो महादेवाच्या मंदिरात.
हं.
आम्ही तिथे भजनं म्हणत होतो.
हं, हं.
तिथे तो कैलास आला, दारू पिऊन आला का कसा ते ठाव, पण भोंगळा होता, नंगा होता.
हं.
त्यांना त्या नवनाथ घरी नव्हता. नवनाथ दोडावर त्यांना कारण आरोप केला. तिथं नवनाथ नव्हताच. हा, आणि त्या देवावर चालतं का आपलं सारखं सांगा बरं? असं असं भोंगळं होणं, मुतणं, आपण तरी मुतू का त्या देवावर? हा, त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. विनाकारण पाप केलं त्यांच्या नवनाथवर, विनाकारण पाप केलं.
माझं नाव रामभाऊ शिरसाट. खरोखर या Maharashtra मध्ये ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, रात्रीचा दिवस केला, दिवसाची रात्र केली, रक्षण केलं, बाजीप्रभूसारखे खिंड दाबणारी माणसं त्या ठिकाणी संरक्षणासाठी होती आणि आपले जर माणसं अशी महादेवाची विटंबना करत असेल तर हे चुकीचं आहे. माझी विनंती आहे Maharashtra तील सर्व मंडळीला, त्या ठिकाणी असं चुकून कोणी करू नये, आपल्या देवदेवतांची त्या ठिकाणी छेड करू नये, माता भगिनीची छेड काढू नये. तो मंदिरात येतो आणि आपलं लिंग दाखवतो.
कोण कोण येतं?
कैलास गोरंटे.
भजन म्हणण्याकरता गेलो होतो. महाशिवरात्रीच्या दिवशी फराळाचा कार्यक्रम होता. त्या ठिकाणी येऊ कैलास गोविंदा बोराडे येऊ येऊन किती पिंडीवर बसून नंग्या अवस्थामध्ये ब- बसत होता. आम्हाला बायाला ऐकत नव्हता आणि यांना नंग्या अवस्थामध्ये कपडे काढून महादेवाच्या पिंडीवर बसला आणि नंदीवर सुद्धा बसला. महादेवाचा आणि देवी देवताचा अपमान केलेला येऊ तुम्हाला सहीन होतो का? आम्हाला येऊ सहीन झाला नाही तरी आम्ही त्याला काहीच बोललो नाही. याला माणसांना ओढून बाहेर नेलं तरी येऊ ऐकत नव्हता. उघडा होऊन बोंगळा होऊन यांना महादेवाची छेडछाड केली आहे, देवी देवताचा अपमान केला. हे तुम्हाला मान्य आहे का?
कठोर कारवाई करण्यात यावी. यांना शिक्षा झालीच पाहिजे. आमच्या या आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे. आम्हाला न्याय पाहिजे. हिंदू धर्माचा अपमान केला. यांच्याकडे आम्हाला पाण्याची सुद्धा शक्ती नव्हती. एवढा यो घाण घाण तिटी विचित्र कामं करत होता, तरी आम्ही यांना काहीच बोललो नाही.